शेखर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शेखर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
दादा एक बी फुटना ना, हा. तेच मायले गोडास लाई दिसून. हा.
मग काय तोंड पाडून काम करणं का तुम्ही न्याय भेटायचं हे बा.
हा, मग ते तेच सांग.
आपली
हा, जुगबन राशा ते करा, नाही ते मग आज बी नाही सांगितलं.
पण वैयक्तिक आपले कोणले काही वाईट बोला नाही, आपले कोणाकडे मागणी नाही, फक्त आपली हक्कानी जमीन आपली मिळली पाहिजे, जी स्मशानभूमीशी आपले.
नाही नाही.
आणि वैयक्तिक कोणी वाईट बोला नाही, कोणावर टीका टिप्पणी करा नाही, वैयक्तिक कोणा अंगावर जावा नाही.
काहीच नाही झालं.
परंतु मना बी शब्द शे, तुम्ही साथ देशात तरी स्मशानभूमी तुम्ही 100% भेटी. तुम्ही तयारी शे का? पण सगळं शे का तयारी?
और मोठ केला सर.
लढेंगे, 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 लढेंगे. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. आणि सगळ्याची विनंती आहे, कोणीच कोणाबद्दल वाईट बोला नाही.
हा.
देख रहे हैं अब तक न्यूज चैनल।
बच्चों का फ्यूचर सिर्फ किताबों से नहीं, एक ऐसे स्कूल से बनता है जो उनके हर पहलू को निखारे। Angel Day English Medium School में मिलता है best combination of academics, discipline और पर्सनालिटी डेवलपमेंट। यहाँ हर बच्चा पाता है एक सेफ और मॉडर्न एनवायरनमेंट, जहाँ लर्निंग बनती है exciting journey. Admissions open 2025 to 2026. Visit Karim Naka, near Khanka Masjid, Kusumba Road, Malegaon, Nashik. Call 9764038212 या 9028394657.
परंतु एका महिन्याच्या आत तुमच्या पाण्याचा प्रश्न सुटून जाणार आहे. पण तो कसा सोडवता येईल, तुम्ही सोमवारी आपण ते पण निवेदन देऊन देऊ. पाण्याचा विषय असेल, विजेचा असेल, रस्त्याचा असेल किंवा घरकुलांचा असेल, रेशन कार्डचा, अन्नधान्य, तो पण प्रश्न असेल तो 100% सोडवण्यात येईल. आज तुमच्या गावात माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला बोलवलं, मला मान सन्मान दिला, मला बोलण्याची संधी दिली आणि सगळे माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. तसेच आपल्या गावाचे बापूभाऊ असतील, विष्णुभाऊ असतील. परंतु एक लक्षात असू द्या, कुठलंही काम करत असताना आपली जर एकता असेल आणि आपल्या मनामध्ये जर कोणाबद्दल वाद नसतील तर आपल्याला 100% कुठल्याही कामात यश येतं. परंतु आपण पहिलेच कुठली गोष्ट काय म्हणतो की ही होणार नाही, हे असं होऊ शकत नाही, या गोष्टी आपण मनात धरल्यामुळे कुठलंही काम होत नाही. जसं आपण बाळ हे छोटं असतं, 3 महिन्याचं जरी बाळ असलं, 2 महिन्याचं जरी बाळ असलं, त्याला जेव्हा भूक लागते तो रडतो. मग तर बाळ रडल्याशिवाय सुद्धा आई दूध पाजत नाही. तसं हे निगरगट्ट शासन प्रशासन आहे, इथली जी व्यवस्था आहे ही गेंड्याच्या ताप्याला 100% यश येतं. आज एक वर्षापूर्वी ज्यावेळेस विष्णू भाऊंनी सांगितलं होतं की दादा असा असा विषय आहे, पण जातीच्या दाखल्यासाठी कमसे कम माझ्या मते बापू भाऊंकडे जवळजवळ 50,000 रुपयाची मागणी केली होती.
आणि सगळ्या राजकीय नेत्यांना भेटले, सगळ्यांनी सांगितलं की होऊ शकत नाही, पैसे द्यावे लागतील. त्यावेळेस बापू भाऊंना बोललो, तुम्हाला फक्त जे येण्या जाण्याचा जो खर्च असेल तो लागेल, बाकी तुम्हाला कोणाला 1 रुपये द्यायची गरज नाही. त्या जातीच्या दाखल्याचं काम झालं, आलते भाऊंचं काम झालं. त्याच्यानंतर लाईटचा विषय होता, सगळे अधिकारी मंत्री संत्रीकडे जाऊन आले, सगळ्यांनी सांगितलं तिथं गायरान आहे, तिथं लाईट तुम्हाला भेटू शकत नाही. कारण आपल्या मनात ती पहिली शंका असते, आपण पहिले घाबरतो की काम होऊ शकत नाही. परंतु सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने तिथं आज लाईट आली आणि घरकुलांना सुद्धा तिथं आज सर्व झालेलं आहे. तुम्हाला एक मी सोपी गोष्ट सांगतो, जर एखादा व्यक्ती चांगलं काम करत असेल तर त्याच्यावर शंका न उपस्थित करता त्याला तुम्ही साथ दिली पाहिजे. ज्यावेळेस बापू भाऊ असतील, बाबा असतील, आता आपले नाना भाऊ इतके छान बोलले, पण बोलणारे लोक पण आहेत ना आपले, आपण त्यांना पण साथ दिली पाहिजे. त्यावेळेस घरकुल तिथे भेटू शकत नाही, तिथे वीज येऊ शकत नाही, लाईट येऊ शकत नाही, परंतु सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तिथे आता लाईट आली. भविष्यात तिथं सगळ्यांना घरकुल मिळतील. घरकुल म्हणजे काय, कोणी आपल्यावर उपकार करत नाही, तो आपला हक्क आहे. आणि गावातले जास्तीत जास्त नागरिकांना माझी नम्र विनंती की तुम्ही घरकुलसाठी जी आपली सबरी माता योजना जी आहे, जास्तीत जास्त लोकांनी ते फॉर्म भरून घरकुलांसाठी सुद्धा आपण अर्ज टाकले पाहिजे. जर तुम्ही म्हटलं की आपलं सरपंच करेल, ग्रामसेवक करेल, आमदार करेल, हे कोणीच करू शकत नाही. स्वतःची लढाई स्वतःला लढावं लागते. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः फॉर्म भरणार आणि आपल्या गावातले जे बापू असतील, बाबा असतील, किंवा विष्णू सारखे लोक आहेत, त्यांना बसले, यांना जरी सांगितलं तरी त्यांच्या मार्फत आपण काम 100% करू. घरकुल असेल, जातीचा दाखला असेल, रेशन कार्ड असेल, तुम्हाला अन्नधान्य मिळत नसेल, वीजची योजना असेल किंवा आपले जे गायगोठाचा विषय असेल, या योजनांसाठी तुम्हाला कुठल्याही पुढाऱ्याचे पाय पडायची गरज नाही. माझा शब्द आहे, ज्याही अधिकाऱ्याने, ज्याही पुढाऱ्याने तुम्हाला अडवलं तर त्याला आपण आडवं केल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद लोकशाही धडक मोर्चामध्ये लक्षात ठेवा. कुठलाही पुढारी तुम्हाला घरकुल देतो, विहिरीची योजना देतो, गाय गोठाची योजना देतो किंवा रेशन कार्ड देत असेल, जातीचा दाखला देत असेल, अन्नधान्य देत असेल, उपकार करत नाही, तर तो आपला अधिकार आणि आपला हक्क हे आपण पहिले समजून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण एखाद्याला निवडून देतो तर साध्या ग्रामपंचायत शिपाईला आपण बोलायला घाबरतो, त्याला काय घाबरायचं, तो आपला नोकर होतो. तो कलेक्टर जरी असेल, आमदार जरी असेल किंवा मंत्री जरी असेल तर तो जनतेचा सेवक आहे, जनतेचा नोकर, हे आपण पहिले समजून घेतलं पाहिजे. आज मशानभूमीचा जो विषय आहे, कोणी हा लक्षात आणून दिला? बापू भाऊ असतील, सगळे लोक काल आलेले आहेत. तर मला असं वाटत होतं की आपल्या लोकांना जर कोणी खोटं बोललं ते खरं पडून जातं. तर तो माणूस नेहमीच्या डेटापासून खरं सांगतो, त्याग करतो, ते लोक त्याचं ऐकत नाही. म्हणजे आपले लोक कधी कधी जे लोक खोटं बोलतात, गोड बोलतात, त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण थांबून जातो. परंतु स्मशानभूमीवर अतिक्रमण करणं म्हणजे हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आदिवासी समाजाच्या काही रीतिरिवाज आहेत, काही कायदे कानून आहेत त्यांच्या समाजाचे, तर त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे तिथे दफन केलं जातं. जे आपण प्रेत अंत्यविधीसाठी जे व्यक्ती घेऊन जातो, तर मग समजा जर आज इथं या लोकांनी, धनदांडग्या लोकांनी अतिक्रमण केलं तर उद्या आपल्या घरातला एखादा व्यक्ती वृद्ध असेल, म्हातारा असेल, तो निधन पावला तर त्याचा आपण अंत्यविधी किंवा अंत्यसंस्कार कुठं करायचा? म्हणून माझी इथली ग्रामपंचायत असेल, पोलीस पाटील असतील, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, यांना माझी नम्र विनंती आहे की लवकरात लवकर ते अतिक्रमण हटवलं पाहिजे. अतिक्रमण हटवण्यासाठी काय मोदी येणार नाही, देवेंद्र फडणवीस येणार नाही. अतिक्रमण काढणं हे सगळ्यात मोठा अधिकार हा ग्रामपंचायतचा असतो. मग तो ग्रामपंचायत जर तिथे जर कधी फेल ठरत असेल किंवा दुर्लक्ष करत असेल तर मग आम्ही असं बी समजू की सरपंच असतील किंवा पोलीस पाटील किंवा ग्रामसेवक असतील यांचं सुद्धा कळत नकळत त्यांना पाठबळ आहे असं सुद्धा आम्ही म्हणू शकतो. म्हणून माझी ग्रामपंचायतला नम्र विनंती आहे, 9 तारखेच्या आत हे तुम्ही अतिक्रमण काढलं पाहिजे आणि आपली स्मशानभूमी आणि आमच्या हक्काची थोडी स्मशानभूमी तरी आम्हाला राहू दिली पाहिजे. आणि जर 9 तारखेच्या आत जर तुम्ही स्मशानभूमीचं अतिक्रमण काढलं नाही तर आम्ही येणाऱ्या 9 तारखेला 9/6/2025 वार सोमवार तिथं 11 वाजता आपल्याला तहसील कार्यालयावर मोर्चा घेऊन जायचा आहे. तुमची तयारी आहे का? आहे का? करा सगळ्यांमध्ये आहे का तयारी तुमची? म्हणजे आपली जर कधी अशी एकता असेल तर आपल्याला 100% न्याय भेटेल. आता जे काल काही लोक बोलले की दादा आमचं आयुष्य गेलं पण आम्हाला रेशन मिळालं नाही, अन्नधान्य. शब्द आहे माझा तुम्हाला, येणाऱ्या या 2-3 महिन्यामध्ये ज्या ज्या लोकांना आतापर्यंत रेशन मिळालं नाही त्यांना 100% घरपोच रेशन येईल, परंतु त्यासाठी तुम्ही तिथे नाव दिलं पाहिजे. एक दिवस तरी तुम्ही तिथं आलं पाहिजे तहसील कार्यालयात. 100% तुम्हाला रेशन कार्ड असेल, जातीचा दाखल्याचा विषय असेल किंवा आपले जे काही घरकुलांचा विषय असेल आणि ज्या काही नागरिकांना अन्नधान्य मिळत असेल तर त्यांना सुद्धा अन्नधान्य मिळवून द्यायची जबाबदारी आपली. कारण बऱ्याच वेळेस आपण जे लोक निवडून देतो त्यांना हेच कळत नाही की कायदे काय आणि कानून काय आणि कुठली योजना कशी आणायची आणि ती कशी काम करायची.
हॅलो.
फक्त पैसा द्यावा आणि योजना राबवावी.
हाँ, मैं टिंगरी है, वहाँ से निकला तो तुमको फ़ोन करता।
त्यांना मग नेहमी काय जाते घरकुलाला 15,000 रुपयाचा चेक पडतो, समजा यांना 5,000 दिले तर आपल्याला काय राहतं त्याच्यावर? कोणालाही 1 रुपये द्यायची गरज नाही. पण तुम्ही ठामपणे सांगायचं इथं बोमा मारण्यापेक्षा तुम्ही या, तुम्ही पंचायत समितीला कसा गट कसा अधिकारी काम करत नाही आणि ते रोजगार सेवक कसे काम करत नाही, त्याच्यातले जे काही अधिकारी असेल बांधकामाचे ते कसं काम करत नाही, परंतु आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण जात नाही तिथपर्यंत आणि आपण पहिलेच म्हणतो ते होणार नाही, ते होणार नाही, असं म्हटल्यामुळे कुठलंही काम होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला सतत पाठपुरावा करावा लागतो आणि जो व्यक्ती लढत आहे त्याच्या पाठीमागे सुद्धा आपण उभं राहिलं पाहिजे. आज मला एक आनंदाची गोष्ट असं असली की एवढ्या लोकांमध्ये कमसे कम तुमचे नाना भाऊ बोलले तरी, आणि सगळ्यांना माझी, मी काही खूप नेता आहे, मी संत आहे, महात्मा आहे, महाराज, मी काही एक सामान्य कुटुंबातला माणूस आहे. तुम्हाला हात जोडून माझी नम्र विनंती आहे, पोटाला भाकर कमी खा, 20,000चा मोबाईल वापरण्याऐवजी 1500चा मोबाईल वापरा. अंगावर महागडे कपडे घालण्यापेक्षा, 2-2 लाखाची गाडी घेण्यापेक्षा आपल्या पहिले मुलाबाळांना शिकवायची सगळ्यात तुम्हाला काळाची गरज लक्षात असू द्या. आज झोपडीतला पोरगा सुद्धा कलेक्टर होऊ शकतो, झोपडीतला पोरगा सुद्धा आमदार होऊ शकतो, चहा विकणारा सुद्धा पंतप्रधान होऊ शकतो. मग आपले पोरं का कलेक्टर होऊ शकत नाही, आमदार होऊ शकत नाही, खासदार होऊ शकत नाही, इंजिनियर, डॉक्टर, वकील का होऊ शकत नाही? कारण आपण काय करतो की या ज्या काही काही जे प्रस्थापित लोक आहेत, जे पैशावाले लोक आहेत, ते आपल्याला व्याजाने पैसे देतात, उसनवार पैसे देतात आणि त्याच्याकडून ते आपल्याला राबवून घेतात. पण आपण ते काम करत असताना आपले मुलं बाळ आहेत, आपण ऊस तोडायला जातो. पण लक्षात असू द्या, ऊस तोडण्यापेक्षा घरी तुम्ही इथं आज 3-4 रोजाने जरी काम केलं तर तुमच्या मुलाबाळांना शिकवा. तुम्हाला कळकळीची विनंती, लक्षात असू द्या. पहिले कसं होतं की राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा, परंतु आज तशी परिस्थिती राहिली नाही. तुम्ही कुठल्या जातीत जन्माला आले, कुठल्या धर्मात जन्माला आले, तुम्ही गरीब घरात जन्माला आले का श्रीमंत घरात, याला महत्व नाही. जर आपले मुलं शिकले तर आपला मुलगा कलेक्टर होईल, आपला मुलगा इंजिनियर होईल, वकील होईल, डॉक्टर होईल, पोलीस होईल, IPS अधिकारी होतील. हे कशासाठी हे सगळं की आपण आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. प्रत्येक वेळेस एखादा नेता येतो, अरे तू येईल मार, मी तुला मागे, जाय तू केस कर, जाय तू दारू विक. तसं न करता आपण आपल्या मुलाबाळांना शिकवलं पाहिजे. आपल्या पिढ्याना पिढ्या या झोपडीतच गेल्या, जंगलात गेल्या, किती दिवस आपण झोपडीत राहायचं? आज श्रीमंत लोक मोठ्या बंगल्यामध्ये राहतात, तरी जर पाऊस आलं, वारं वावदन आलं, लाईट गेली, त्यांना भीती वाटते की वरून वीज पडेल, की आपल्याला साप चावेल, की विंचू चावेल. पण आपल्याला कुठली सुरक्षा आहे? मग आपण किती दिवस असे या झोपडीमध्ये राहायचं? आपल्याला झोपडीकडून जर कधी बंगल्याकडे आणि मोठ्या याच्याकडे प्रवास करायचा असेल तर आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही, लक्षात असू द्या. मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मला भरपूर त्रास झाला, भरपूर बदनामी झाली, पण मी माझं काम कधी थांबवलं नाही. आज समजा जर एखादा राजकीय नेता राहिला तर इथे येणार नाही. काय येणार नाही? इथे का जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, नगरपालिका नाही, विधानसभा नाही, लोकसभा नाही. जर आज लोकसभा विधानसभा राहिला ते लोक पार तुमच्या घरापर्यंत आले असते पाय पडायला, मग तुम्हाला पाणी भेटत ना का? अरे तर टँकर झाले तुम्हाला माहिती, त्याला अर्थ नाही डायरेक्ट. तुम्ही स्वतः सक्षम आहात, तुम्ही सगळ्या एकत्र राहा. 100% स्मशानभूमीत आहे. तुमच्या गावातला कुठलाही प्रश्न असू द्या, त्याला लोकशाही धडक मोर्चा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि एक लक्षात असू द्या, जसे कोणतरी बोललं, शेखर पगार कधीच कोणा धमकी असले घाबरत बी नाही. आणि धमकी अधिकारी राहू नाही तर पुढारी राहू, त्याचं तुम्ही बिलकुल घाबरायला नाही. कारण का, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात मोठं शस्त्र दिले ते म्हणजे मतदान. आपल्याला कोणी मारलं, कोणी वाईट बोललं म्हणजे आपण संपत नाही, पण आपण त्याला मतदानातून त्याला पाडू शकतो एवढी ताकद आपल्याला या संविधानाने, या लोकशाहीने आपल्याला दिलेली आहे. परंतु आपले आपले हक्क आणि आपले अधिकार आपण समजून घेत नाही. आपण प्रत्येक वेळेस की कोणीतरी येईल, आपला उद्धार करेल, आपल्याला कोणीतरी मदत करेल, म्हणून तुम्ही स्वतः लढण्याचं शिकलं पाहिजे. आज आपले आयुष्य सगळे बापदादांचे झोपडीत गेले, लोकांची मजुरी करत गेले, किती दिवस आपण असं जगत राहणार? म्हणून माझी नम्र विनंती आहे, तुमचा कुठलाही प्रश्न असेल, पण एक लक्षात असू द्या, इथून गेल्यानंतर गावात अशी चर्चा होईल, अरे काय नाही, तुम्हाला महिना मशान मोकळं करते, तुम्हाला रेशन कार्ड मय करते, तुम्ही घाबरा ना. मग आपले लोक काय झालं, चला अजून मायना हा पुढारी करते, तो कुठलाच पुढारी करणार नाही. पुढारीसले वाटतं आयुष्यभर अंधारात राहायला पाहिजे. कारण का, तुम्ही जर गरीब राहिलात तर तुम्ही यसना मांगी झेंडा की फिरशात, आणि तुम्ही जर श्रीमंत जा, तुम्हाला पोरं नोकरी लागते ना, झेंडा कोण की फिरी?
म्हणून एक लक्षात असू द्या, कुठल्याही पुढारीसना भूल थापाले बळी न पडता आणि कोणी काही टाइमले दबावमा घे, तुमले हाय भेटणार आहे, तुमले घरकुल भेटणार आहे, शब्दशी शेकर पगारना. कोणी कितीही दादागिरी भाषा करो, कोणी कितीही दबाव टाको, तुम्हाला ज्या मागण्या शे त्या 100% पूर्ण होतील. अहो, इतकं सोपं आहे घरकुल म्हणजे काय? जर ज्याला घर नाही त्याला घर दिलं गेलं पाहिजे, शासनाची योजना आहे. त्याच्यात तुम्ही जातीचा दाखला असेल तो फॉर्म भरा, नसेल तुमच्याकडनं भरता येत तर दुसऱ्याकडनं भरून ग्रामपंचायतकडनं ठराव घ्या, डायरेक्ट पंचायत समितीमध्ये जमा करा. नाही तुमचं घरकुलाचं एक महिन्यात काम झालं, नावाचा शेकर पगार नाही. काही लोक काय म्हणतात करून वरून घरकुल यायचे, दे बो 5000, दे बो 10,000. अरे वरून घरकुल नाही यायचेतच, त्या घरकुल मंजूर जरी वरून व्हायचेत पण ते आपले वरून मंजूर व्हायचेतच आणि आपण त्यासनाकडे याद्या असतं, मग आपले माहीत राहत नाही, भाऊ म्हणून नाव येईल का पाय रे भाऊ, ते नाव येईल असतं त्याला माहिती असतं. तो काय म्हणतो, भाई तुला नाव मी एवढा महिन्यात आणलेच मालिक त्यातला ते नाव पहिलेच येईल राहत. घरकुलांचा जो विषय असेल, रेशन कार्डचा असेल, जातीच्या दाखल्याचा असेल, विहीरची योजनाचा असेल, जे काही सरकारने आपल्याला योजना दिल्या शिक्षणाच्यासाठी किंवा जे व्यवसायासाठी, जसं कुक्कुटपालन असेल, जसं बकऱ्या असतं, बैलगोटा असेल, गाय गोटा असेल, याच्यासाठी जी योजना दिल्या याच्यामध्ये 50-50, 60-60% अनुदान शासन देतं. जर आपण व्यवसायासाठी आदिवासी बांधवांनी जर कधी 10 लाख रुपये कर्ज काढलं तर आपल्याला फक्त 4 लाख रुपये फेडावं लागतं. किती? लक्षात आलं का? 10 लाख काढले तर किती द्यावं लागतं आपल्याला? मग आपल्याला किती वाचतात? मग हे पुढारी एवढा येडाच आहेत का योजना असं जगाला? मग त्यांना मग तुम्ही लक्षात धरा की कुठलंही काम करताना कोणाला 1 रुपया देऊ नका, मग स्वतः लढायला शिका. मग आपल्याला नाही आणि एवढी मोठी कंपनी माझी 100 करोड बिचाराने बरबाद होऊया. अरे पण त्याला मग 60 कोटी त्याला शासनाने माफ कर देणार ना, 40 कोटी त्याने अजून ते बी खाई घेणार. सांगितले नाही की बाबा मला बरबाद होगे, वरून त्याला अजून परत इन्शुरन्सवाले असतात ते त्याला अजून 50 कोटी देऊन जातात. म्हणून गरीब हा गरीबच राहिला, श्रीमंत श्रीमंत राहिला. आपल्याला त्यांनी कर्ज काढलं, कर्ज काढलं नाही, त्याला शासनाने पहिले 6 लाख रुपये माफ करून दिलेलं आहे. म्हणून कुठलंही कर्ज असेल आपल्या समाजाचं, ते कर्ज बुडवायला घाबरायचं नाही. आणि कर्ज बुडलं तरी चालेल, परंतु आत्महत्या करायचं नाही आणि वाईट व्यसन करायचं नाही. सगळ्यात लक्षात असू द्या. मी काय संत महात्मा नाही की मी काही मोठा बाबा आहे असातला काही नाही, मी सामान्य माणूस आहे. मी पण सामान्य कुटुंबातला आहे, परंतु मी पण गरिबीतून दिवस काढले. गरिबी काय असते हे कोणा जो गरीब असतो त्यालाच कळतं. नाही तर एखादा मोठा पुढारी आला असेल मोठी गाडीमध्ये 1 कोटीच्या, तो सांगेल याला येऊ देऊन टाकू, ते देऊन टाकू, लोक खुश. लोक महिनाभर आयला देणार शे, देणार शे, महिना 2 6 महिन्यानंतर काहीच भेटत नाही. पण एवढं नक्की शे की तुम्ही महिना मन शब्दश आपला स्मशानभूमीना विषय असेल, त्यानंतर तुम्हाला जातना दाखला, रेशन कार्ड, तुम्ही जे अन्नधान्य भेटत नाही ते ते भेटेल. सगळ्यात मेन म्हणजे पाणी उशाला आणि कोरड घशाला, म्हणजे तुमच्या उशाला पाणी आहे आणि आज तुम्हाला प्यायला पाणी नाही.
अहो, 10 वर्षापासून या जवाईवाडील पाणी नाही शे.
हे बा, म्हणजे हा प्रश्न 10 दिवसात सुटणार आहे, 10 दिवसात सुटणार आहे. नाही, प्रत्येक गावाला जवाईच जास्त दबदबा आहे सगळ्यात. प्रत्येक गावामध्ये जवाई वाढून जायचं, तो काही घाबरत नाही. आता समजतं काय चाललं काम नाही परंतु एका महिन्याच्या आत तुमच्या पाण्याचा प्रश्न सुटून जाणार आहे. पण तो कसा सोडवता येईल, तुम्ही सोमवारी आपण ते पण निवेदन देऊन देऊ. पाण्याचा विषय असेल, विजेचा असेल, रस्त्याचा असेल किंवा घरकुलांचा असेल, रेशन कार्डचा, अन्नधान्य, जो पण प्रश्न असेल तो 100% सोडवण्यात येईल. आज तुमच्या गावात माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला बोलवलं, मला मान सन्मान दिला, मला बोलण्याची संधी दिली आणि सगळे माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. तसेच आपल्या गावाचे बापूभाऊ असतील, विष्णुभाऊ असतील.